मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. नांदेड लोकसभेसाठी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होत आहे. मतमोजणीसाठी प्रक्रिया प्रशासनाने तयारी पूर्ण केली. या निवडणुकीच्या रिंगणात एकूण तेवीस उमेदवार आहेत. शहाण्णव टेबलवर मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. मतमोजणी केंद्राच्या आतमध्ये पाचशे कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. एकूण तेवीस ते सव्वीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार असून यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे. भाजप महानगरच्या वतीने लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भाजपा कार्यालयात अभिवादन करण्यात आले. यावेळी महानगर अध्यक्ष दिलीप कंदकूर यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
पार्टीचे नेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे मुंडे साहेब यांची आज पुण्यतिथी, त्यानिमित्त नांदेड महानगरतर्फे त्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
यावेळी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित.
या कार्यक्रमाला भा महानगरचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मंडलाध्यक्ष, बूथ अध्यक्ष उपस्थित होते.